neeraj chopra आणि त्याच्या विजयाची चर्चा होतानाच अनेक मुद्द्यांमध्ये एक मुद्दा चर्चेत येतो तो म्हणजे रोड मराठा. ऑलिम्पिक पदक विजेता neeraj chopra हा पानिपतच्या युद्धात वाचलेल्या सैनिकांच्या रोड मराठा समाजाचा आहे, याची महाराष्ट्रात जोरदार चर्चा होत असते. स्वतः नीरज आणि त्याचे कुटुंबीय देखील गौरवानं आपण मराठ्यांचे वंशज असल्याचं सांगतात. काय आहे हा इतिहास, हा रोड मराठा ही संकल्पना जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. खरं तर हरियाणातील मराठा ही संकल्पना वेगळी आहे. पानिपतच्या रणांगणात अहमद शाह अब्दाली विरोधात लढणारे आत्ताच्या मराठा जातीचे नाही तर अठरा पगड जातीचे लोक होते. युद्धात मानहानीजनक पराभव झाल्यानंतर अपयशी तोंड घेऊन परत येण्याऐवजी त्यांनी तिथेच हजार बाराशे मैलांवरच उरलेलं आयुष्य काढलं. आत्ताच्या जातीपातींच्या भिंती त्यांनी मधल्या दोनशे साठ वर्षांमध्ये पुसून देखील टाकल्या. हरियाणातला कर्तबगार समाज अशी ओळख त्यांनी मिळवली. जगाच्या कानाकोपऱ्यात या समाजाचे कर्तबगार तरुण पोहोचले आहेत. neeraj chopra याच्याशिवाय भारतीय हॉकी खेळाडू सुरेंदर कुमार आणि त्याच्यासोबतच व्हॉलीबॉलमध्ये बलविंदर सिंग बल्लू, दलेर सिंग चौहान, शेर सिंग शेर, बास्केटबॉलमध्ये अजमेर सिंग चोपडा, मुष्टियुद्धात मनोज कुमार असे सहा अर्जुन पुरस्कार विजेते रोड मराठा समाजानं घडवलेले आहेत. भारतीय म्हणून नीरजच्या यशानं छाती फुगायलाच हवी, पण त्याला आपला समजणाऱ्या महाराष्ट्रातील मराठ्यांनी खेळासाठी रोड मराठ्यांपासून प्रेरणा घेतली तरच या अभिमानाला खरा अर्थ राहील. लाख बांगडी फुटली, दोन मोती गळाले, सत्तावीस मोहरा हरवल्या, चिल्लर खुर्दा किती गेला याची गणना नाही. हे पानिपतचं वर्णन प्रत्येकाला, महाराष्ट्रातील प्रत्येकाला तोंडपाठ आहे. कारण चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट या मकर संक्रांतीच्या दिवशी अवधचा नवाब सुजा उद्दौला यांना मदतीसाठी पाचारण केलेला अफगाणी आक्रमक अहमद शाह अब्दाली विरुद्ध सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव या पेशव्यांच्या नेतृत्वात लढलेल्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांचा दारुण पराभव झाला. मराठी मनाच्या खोल कोपऱ्यात ही जखम अडीचशे वर्षांपासून भळभळते. मुलुकगिरीसाठी ओळखला जाणाऱ्या लढवय्या मराठा सैन्याची एक पिढी पानिपतावर धारातीर्थी पडली. पानिपतच्या पूर्वेकडील प्रत्यक्ष रणांगण हे आता कालाम या नावानं ओळखलं जातं. मराठ्यांच्या रक्तानं तिथले आम्रवृक्ष हे काळे पडले म्हणून काला आम हे नाव पडलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तिथं स्मारक देखील उभारण्यात आलं. कर्नालचे सनदी अधिकारी वीरेंद्र सिंग वर्मा यांनी रोड समाजाचा मूळ शोधायला सुरुवात केली. शिवाजी विद्यापीठाचे इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर वसंतराव मोरे यांनी त्यांना मदत केली आणि रोड समाजाची नवी ओळख समोर आली. नंतर हरियाणा केडरचे मराठी I A S अधिकारी अजित जोशी यांच्या पुढाकारानं पानिपत महोत्सव देखील भरवला जाऊ लागला. महाराष्ट्रातील मान्यवर राजकीय नेते या कार्यक्रमाला, या महोत्सवाला हजेरी लावतात. एकोणीस वर्षांपूर्वी दोन हजार पाचच्या नोव्हेंबरमध्ये वीरेंद्र सिंग वर्मा आणि सहकाऱ्यांनी कर्नाल इथं मराठा मिलन समारंभ आयोजित केला होता. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संघटनांना निमंत्रित करण्यात आलं होतं.
त्यानंतर आठवडाभर खेड्यापाड्यात फिरताना या लेखकाला मिळालेली रोड मराठ्यांची माहिती ही अक्षरशः रोमांचित करणारी होती. एखाद्या लढवय्या समाजाला रणांगणावर पराभवाचा, अपमानाचा सामना करावा लागल्यानंतर काय वेदना झाल्या असतील, आपल्या मुलखापासून दूर अडीचशे वर्ष तो समूह कसा जगला आणि विस्तारला असेल याची कल्पना अंगावर काटा आणणारी होती. असं सांगण्यात येतं की पानिपतच्या युद्धातून वाचलेल्या मराठा सैनिकांनी जीव वाचवण्यासाठी जवळच्या पळसांच्या जंगलात आश्रय घेतला. बचे हुए मराठा सैनिक बहुत दिन ढाक के जंगलों में छिपे रहे, हे जाणकारांचे शब्द. युद्ध जिंकल्यानंतर हजारो मराठा युद्ध कैद्यांना सोबत घेऊन अब्दाली अफगाणिस्तानकडे निघून गेला. ते कैदी वाटेत त्यांना बलुचिस्तानातील डेरा बुगत्ती याला भेट दिली. त्यामुळं बलुचींमधील अनेक जण हे स्वतःला मराठ्यांचे वंशज मानतात. इकडं यमुनेच्या खोऱ्यात लपलेले मराठा सैनिक हळूहळू खेड्यापाड्यात स्थायिक होऊ लागले. स्थानिक आणि क्षत्रिय आहोत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी राजपूत राजा रोड यांचं नाव वापरलं. आख्यायिका अशी आहे की तेराव्या शतकात कुतुबुद्दीन अहमद याचा सामना करण्याची ताकद नाही हे ओळखल्यानंतर स्वतःच्या मुलीची डोली कुतुबुद्दीनकडे पाठवण्याऐवजी स्वाभिमानी राजा रोड हा रक्षाबंधनाच्या दिवशी राजगादी सोडून दक्षिणेकडे निघून गेला. मराठी मुलुखात आलेल्या राजपूतांपैकी ते एक असे मानले जाते. याच कारणानं रोड मराठा समाज हा रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाही. पानिपत युद्धातून वाचलेल्यांना जवळपास दोनशे चाळीस वर्ष ही ओळख कामी आली. वर्मा आणि मोरे यांच्या संशोधनानंतर रोड मराठा अशी नवी ओळख यांना मिळाली. रोड मराठा हा समाज महाराष्ट्रातील सैनिकी समाजांप्रमाणेच मुख्यत्वे हातात सहा महिने नांगर आणि उरलेले सहा महिने तलवार धरणारा समाज आहे. हरियाणातील सोनीपत, पानिपत, कर्नाल, कुरुक्षेत्र, कैथल, जिंद, फतेहबाद या जिल्ह्यांमध्ये हा समाज अधिक आहे. शेती, पशुपालन, दूध उत्पादन हे त्यांचे मुख्य व्यवसाय आहेत. हा तसा बासमती तांदळाचा टापू. बासमती पिकवणारे ते रोड किंवा त्रावडी असं मानलं जातं. त्याला बाराव्या शतकाच्या अखेरीस पृथ्वीराज चौहान आणि मोहम्मद घोरी यांच्यातील तराईन लढाईचा संदर्भ आहे. हरियाणामध्ये रोड मराठा समाज असलेली गावा तीनशे पंचवीस आणि लोकसंख्या साडेआठ लाख आहे. उत्तराखंडमध्ये बारा आणि युपीमध्ये पंचेचाळीस गावांमध्ये हा समाज आढळतो. शेतीसोबतच या समाजानं मराठी संस्कृतीच्या खाणाखुणाही जीवापाड जपल्यात. थोडा हरियाणवी अपभ्रंश झाला असला तरी महाराष्ट्रात आढळणारी बहुतेक आडनावं ही रोड मराठ्यांमध्ये आहेत. तर घराची रचना ही इतर समाजांपेक्षा वेगळी आहे. घरापुढं अंगण आणि त्यापुढं मुख्य दरवाजा अशी आहे. घरातल्या देवाऱ्यावर खंडोबाचा टाक हे हे तिथलं वैशिष्ट्य. हे लोक शिंक आली तर छत्रपती की जय म्हणतात. अनेक मराठी शब्द तिथे वापरात आहेत. पुरणपोळी त्यांना अत्यंत प्रिय. तिथं देखील सामूहिक पंक्तीला भंडाराच म्हणतात. विवाह पद्धतीमधले साटेलोटे म्हणजेच बहीण आणि भावानं आपल्या मुली एकमेकींकडे देण्याची महाराष्ट्रीयन पद्धत हरियाणात फक्त रोड मराठ्यांमध्ये आहे. म्हणजे रोड मराठ्यांचे महाराष्ट्राशी देखील तेवढंच नातं आहे. महत्वाचं म्हणजे या छोट्या समाजाकडून प्रेरणा घेण्यासारखे बरेच काही आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.